हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, आज सकाळची सुरुवात आपण निओडॉक्स फोर्टनी करतोय. तर आपल्या पक्ष्यांना थोडेसे छोटे पिलं पंख खाली सोडून होती, मग म्हणलं सर्दी वगैरे काय असेल किंवा अजून काय असेल प्रॉब्लेम तर मग निओडॉक्स देऊया. तर मित्रांनो, आपण पाण्यामध्ये निओडॉक्स टाकलेला आहे आणि सोबतच फीड आणि हे जे आता टाकतोय ते सुकटीचा भुसा आहे मित्रांनो. ते सुकट आपण बारीक केली होती, एक दिसतोय बघा छोटासा मासा, तर त्याचं सगळं पावडर आपण केलं होतं आणि इथे मिक्स करतोय मित्रांनो. पक्षी खूप छान खातात, आवडीने खातात मित्रांनो. तर हे खास आपल्या पिल्ल्यांसाठी बनवते, पण पिल्ले आणि सोबत मोठे पक्षी हे दोन्ही खातात मित्रांनो आणि खूप आवडीने खातात सुकटीचा भुसा टाकल्यामुळे. आणि त्याचा एवढा एक फायदा झाला दुसरा म्हणजे की सगळ्या कोंबड्या अंड्यांवरती आल्यात आणि अंडी वगैरे चालू केलेत मित्रांनो त्यांनी आणि जास्त अंडी पडत आहेत. तर हे जास्त म्हणलं तर सुकटीमुळे जास्त झालं. आपण विटॅमिन वगैरे सगळ्या गोष्टी देत असतो, पण सुकट आणि हिरवा चारा पण दिला ना तर पक्षी अंड्यांवरती लवकर येतो आणि अंडी पण जास्त घालतो मित्रांनो. तर हे बघा, तुम्ही बघू शकता आपण टोपलं आणलेलं आहे, हातामध्ये टोपलं बघून खूप सारे पक्षी लगेचच आपल्याकडे येतात खाण्यासाठी. तर आता ह्यांना ठेवतो खायला वगैरे मस्तपैकी, एक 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 इथं आपण ठेवलेलं आहे ट्रेमध्ये आणि सगळेजण खात आहेत मित्रांनो मस्त. आणि छोट्या पडाड्या पण आता काही दिवसानंतर अंड्यांवरती येतील लगेचच. आणि जे कोंबडे होते छोट्या पडाड्यांसोबत दोन कोंबड्या आहेत, एक मल्टी कलरचा आणि हा मल्टी कलरचा गळाकाटू कोंबडा मित्रांनो. तर आपल्याकडे दोन गळाकाटूचे आहेत, एक तर बुक झालेलंच आहे ऑलरेडी ठाण्यामध्ये आणि हा ह्यासाठी पण विचारत आहेत, पण पहिलं या लोकांची ब्रीड आपल्याला घ्यायची आहे आणि नंतर मग यांना विकायला आपल्याला काही हरकत नाही मित्रांनो. तत्पूर्वी हा कोंबडा पण विक्रीसाठी आहे. खरं तर अनिशने मागितला याला कोल्हापूरमध्ये, पण गाडीचा प्रॉब्लेम होतो, गाडीची सोयच होत नाही मित्रांनो. जर कोणाला हवा असेल तर नक्की सांगा, देतो मी तुम्हाला हा कोंबडा किंवा मल्टी कलरचा. का तर आपल्याकडे सध्या कोंबडे जास्त झाले, जर कोणाला कोंबडे हवे असतील माझ्याकडचे तर तुम्ही नक्की मागवा मित्रांनो, देईन मी. कोंबडे जास्त झालेत आणि मला ते कमी करायचे आहेत. पिलं पण आहेत आपल्याकडे, 3 कोंबड्यांची पिलं आहेत. अनिशने पैसे देऊन बुक केले आहेत मित्रांनो, पण गाडीची सोय होत नसल्यामुळं हे पिलं पाठवायला प्रॉब्लेम होतो आहे. आणि तुम्ही बघू शकता हे पिलं मी बोलत होतो प्रत्येक वेळेस की मल्टी कलर आहेत, मल्टी कलर आहेत, तर त्यातले आता जास्त आणखीन कलर त्यांचा खुलून दिसतोय मित्रांनो. जसं जसं एज वाढत जातं तसं तसं कलर खूप छान खुलत असतो पक्ष्यांचा. तर इथे ह्या छोट्या पिलांसोबत तेच होतं आहे. आणि आता जे 24 पिलं आहेत ना, तर त्यांच्यामध्ये पण मल्टी कलरचे आहेत, पण त्यांचा अजून कलर बाहेर नाही आला मित्रांनो. ही कोंबडी अंड्यांवरती आलेली आहे आणि तोंड लाल झालेलं आहे मित्रांनो तिचं, अंडी वगैरे घालत आहे. बऱ्यापैकी आपल्या सगळ्याच कोंबड्या अंड्यांवरती आलेल्या आहेत, अंडी वगैरे घालत आहेत मस्तपैकी.
सगळ्याचं. आता ही बघा, ह्या कोंबडीला पण बऱ्यापैकी आपण बाहेरून आणलं होतं आणि हिचीच ही पिलं होती. ती पिलं 14 पिलं होती तिची होती मित्रांनो, पण आपण दुसऱ्या कोंबडीच्या खाली लावली आणि आता ती पण कोंबडी अंड्याला आलेली, पण तिच्या डोक्यावरती अशी जखम केलेली आहे मित्रांनो मारून मारून, पण त्याला आपण ट्रीटमेंट करून एकदम व्यवस्थित केले. तर हे पिल्लं बघूया कधी जातात काय नाही, का तर आपल्याकडे अजून एक 11 पिलं निघालेली आहेत, ते पण पिलं आपल्याला सांभाळायचे आहेत आणि आपल्याकडे जागा कमी असल्यामुळे प्रॉब्लेम येतो मित्रांनो एवढे पक्षी हँडल करण्यासाठी, आणि कोंबडे असल्यामुळे जास्त गोंधळ करतायत. तर बघा प्लीज, कोणाला हवे असतील तर नक्की सांगा. ज्यावेळेस माझ्याकडे नसतात त्यावेळेस बऱ्यापैकी लोक मागत असतात आम्हाला कोंबडा द्या, कोंबडा द्या, कोंबडा द्या म्हणून, पण आता माझ्याकडे आहेत, पण तुम्ही कोण मागत नाही मित्रांनो. जर कोणाला लावणीसाठी हवा असेल, ब्रिडिंग पर्पजसाठी जर कोंबडा हवा असेल तर नक्की घ्या, प्युअर गावठी आहे. आणि ह्या कोंबड्यामधून साधा जरी कोंबडा घेतला तरीसुद्धा तुमच्याकडे मल्टी कलर पक्षी होणार, त्याची गॅरंटी माझी, का तर त्यांचे आईवडील मल्टी कलरचे आहेत मित्रांनो. आणि आमच्याकडे साध्या कलरच्या कोंबड्याकडूनच मल्टी कलर बनतात, ते जीन्स असतात त्या पक्ष्यांमध्ये, त्यामुळे ते साधा जरी दोन कोंबडा आणि कोंबडी असतील तरीसुद्धा त्यांच्यामधून मल्टी कलर बनतो मित्रांनो. बघा हा कोंबडा एकदम छान आहे, जर कोणाला हवा असेल तर नक्की मागवा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, हाईपचे पॉईंटसुद्धा द्या मित्रांनो आणि कमेंटसुद्धा नक्की करा. व्ह्यूज पण कमी येत आहेत आणि लाईक पण कमी येत आहेत मित्रांनो. एफर्ट्स घेऊन करत असतो, जसा वेळ मिळेल तसा व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न मी करत असतो आणि तुमच्यासाठी काहीतरी नवीन देण्याचा प्रयत्न मी करत असतो. तर नक्की बघा, आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर नक्कीच करा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ मिळतील, नवीन नवीन पक्षी पाहायला मिळतील आणि शक्य तितकी माहिती पण तुम्हाला मिळेल पाहायला. आणि आजी इकडे सगळं करते मित्रांनो, आता साफसफाई पण आजीच करत असते आणि ती करते म्हणून सगळ्या गोष्टी होतात मित्रांनो. तर आजीचा छान सपोर्ट आहे. चला भेटू नवीन व्हिडिओमध्ये, धन्यवाद.